नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल Shilwantfamilyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण इथे फ्राईड राईस बनवत आहोत, पण मी माझ्या पद्धतीत बनवते. तुम्ही असं बघितलं नसेल, पण मी चिकन नाही घेतलेले, ती मी अंडी घेतलेली आहे. हे बघा, मी हे 4 अंडी ऑमलेट काढले आणि त्यानंतर त्याला कैचीने कटिंग करून घेतलेले आहेत. आणि ते मी 2 वाटीचा भात घेतलेला तांदूळ आणि त्याचा एवढा राईस झालेला आहे. इथे मी केचप घेतलेला आहे, सोया सॉस, हे बघा शेजवान चटणी, सोया सॉस, त्यानंतर कांदे घेतलेले आहेत. आणि ते मी थोड्याशा भाज्या घेतलेल्या आहेत, कोबी, त्याच्यानंतर शिमला मिरची, गाजर, टमॅटो. चला सर्वात पहिला आपल्याला इथे मी अद्रक, इथे मी ऑमलेट करून ठेवलेले आहेत. आणि ते मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला मी इथे 5 पळी तेल घातलेलं आहे. तर आपल्याला ह्या तेलामध्ये पहिला आपण हे जे आहे ना अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे लांब चिरून. हे सगळं मी आधीच कटिंग करून ठेवलेले की जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो मोठा नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे. तर हे बघा, हे जे कांदे तेही चांगले आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर इथे जे आपण भाज्या घेतलेल्या त्या आपण त्या याच्यामध्ये घालतोय. कोबी घेतलेली, त्यानंतर गाजर, एक शिमला मिरची घेतलेली, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो, हे सगळं आपण यामध्ये घालतो आणि याला चांगलं आपण फ्राय करून घेऊया. असं आपला वास तर खूप छान सुटलेला आहे, मस्त असं फ्राय करून घ्या भाज्या. यामध्ये मी चिली सॉस घेतलेला आहे, तो यामध्ये घालते. त्यानंतर आपली इथे शेजवान चटणी घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडीच घालते कारण की मी ऑलरेडी यामध्ये 5 ते 6 मिरच्या घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे सोया सॉस जो आहे तो घ्यायचा आहे, तोही त्यामध्ये घालायचा आहे. मसाला चांगलं परत हलवून घेऊया आपण. तर हा जो राईस होता आपला तो आपण यामध्ये घालतोय. घरच्या घरी बना खूप सोप्या पद्धतीत आणि बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरीच बनवा. आणि जर तुम्हाला यामध्ये चिकन वगैरे घालायचं असेल तर तेही पहिला थोडंसं उकडून घ्या आणि तेलाने फ्राय करा आणि मग याच्यात घातलं तरीही चालेल. चांगलं आता आपण याला असं वर खाली करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. मी 2च वाटीचा भात केला होता, पण माझ्या त्या टोपाने मला ते हलवता येणार नाही म्हणून मी यामध्ये करते. मिक्स करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही जरा मोठंच पातेलं घ्या.
यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला हे बघा, हा जो फ्राईड राईस मसाला जो मी घेतलेला आहे एक पॅकेट, तो मी यामध्ये घालते. परत मिक्स करून घेऊया आपण. त्यानंतर आपण इथे जे अंडे आहेत आपले कटिंग करून ठेवलेले ते मी यात घालते. कारण की मी का कटिंग करते, कारण की आपण जर याच्यामध्ये अंडे फोडले ना ते त्यामध्ये मिक्स झाल्यावरती दिसत नाही आणि असे अंडे असले कटिंग केलेले तर ते दिसून येतात, त्यामुळे मी असे कटिंग करूनच घालते. चला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडा सोया सॉस याच्यामध्ये घालायचा आहे वरतून. चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, आपला कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. ते बघा, मी भात करण्याच्या आधी मी भातामध्ये मी जास्तच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी यामध्ये काही गरज पडली नाही मला मीठ टाकायची. आणि जर तुमचं मीठ कमी असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. मी भात करतानाच मीठ टाकलं होतं. तर चला, तर यावरती आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया. ते बघा, आपलं जे फ्राईड राईस होतं, अंडा फ्राईड राईस आपला झालेला आहे. हे बघा, खूप छान वाटतोय बघा, खायला पण चांगला लागतो. घरच्या घरीच तुम्ही बनवा मुलांना आणि घरीच बनवून द्या. हे बघा, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.